नहीं है, लेकिन आप मॅडम से नहीं मिल सकते. रामसिंग आता न घाबरता त्याच्यासमोर उभा राहतो तशा अनिलच्या भुवया आकसल्या जातात. तर टशन ते पण आणि अनिलला? सरपंच ते सहन करणार होते का? अजिबात नाही. क्यों नहीं मिल सकता? अनिल पण एक पाऊल त्याच्याकडे टाकत त्याच्या नजरेला नजर भिडवत त्याला विचारतो. धीट सरपंच, क्योंकि मॅडम ड्युटी. रामसिंग पुढं उत्तर देणार की मेरे ख्याल से आपका ऑफिस टाइम खतम हो खतम हो चुका है, so it's not a duty time. Anil दातावर दात घासत त्याला हातातील वॉच दाखवत बोलतो आणि सरळ दरवाजा लोटून आत निघून जातो. अचानक दरवाजा उघडला गेल्यामुळे दामिनीचं लक्ष दरवाजाकडे जातं तर समोर अनिल भयंकर रागात आत येताना दि तिला दिसतो. त्याला एवढं रागात आत येताना बघून दामिनी जागेवरून उभी राहते. तो तिच्यापर्यंत पोहोचलाच होता की रामसिंग पण त्याच्या मागे आत येतो. अहो, तुम्ही इथे? ते पण या वेळेला? दामिनी एक नजर रामसिंगकडे बघत नंतर अनिलवर नजर स्थिर ठेवते. तुलाच भेटायला आलो होतो. म्हटलं सोबत घरी जाऊयात. अनिल त्याचा राग बाजूला सारून हसतच अगदी शांततेत तिला उत्तर देतो. त्याच्यातील हा बदल बघून तर रामसिंग डोळे बारीक करून त्याच्याकडे बघू लागतो. हे छोटंसं गिफ्ट तुमच्यासाठी कलेक्टर मॅडम. हातातील फुलांचा बुके तिच्या समोर पकडत तो बोलतो. दामिनी पण तो बुके लगेचच हातात घेते. आल्या आल्या तिच्या चेहऱ्यावर असलेला राग आणि रामसिंग त्याच्याकडे असं बारीक डोळे करून बघणं यावरून तिला हे तर समजलं होतं की त्यांच्यात काहीतरी वाद झाला आहे. खरं तर तिला अनिलचं हसू येत होतं. पहिलाच दिवस आणि तिला भेटण्याचा काय बहाणा केला होता त्याने. त्याच्याकडे बघत ती हसतच नाही मध्ये मान हलवते. सरपंच इकडे मुद्दाम रामसिंगकडे बघत त्याची कॉलर टाईट करत टाईट करतात ताट करतात. तर इथे ती किती ती खुन्नस आणि का? फक्त तो एवढंच बोलला होता की तो आता मॅडमला भेटू शकत नाही. रामसिंग पण डोळे बारीक करून नाकपुड्या फुगवून त्याच्याकडे बघत होता. निघायचं? त्या दोघांचा परत वाद सुरू होणार होता. त्याआधीच दामिनी तिथून काढता पाय घेते तसं ती दोघं पण तिच्या मागे बाहेर येतात. रामसिंग दादा, तुम्ही आता तुमच्या रूमवर जा. तसं पण खूप लेट झालं आहे. मी व्यवस्थित घरी पोहोचून जाईल. उद्या मी कॉल करते तुम्हाला, ठीक आहे? दामिनी मागे वळून रामसिंगला बोलते. तसं अनिलच्या चेहऱ्यावर विजयी हास्य पसरतं. ठीक आहे मॅडम. रामसिंग एक नजर त्याला चिडवत असलेल्या अनिलकडे टाकत दामिनीकडे बघून बोलतो. दामिनी लगेचच अनिलकडे आणलेल्या गाडीत जाऊन बसते. तसा तो पण रामसिंगकडे बघत स्टाईलमध्ये गॉगल डोळ्यावर चढवतो आणि ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. रामसिंग मात्र त्याच्याकडे बघतच राहतो. अनिल गाडी स्टार्ट करून निघूनही जातो आणि त्याची गाडी नजरेआड होताच रामसिंगच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. मुझे लगता है ज़्यादा दिन मेरी ज़रूरत नहीं पड़ेगी मैडम मैडम जी को. जब जनाब उनके साथ है तो वो मैडम को छोटी खरोच तक नहीं आने देंगे. रामसिंग हसतच त्या जाणाऱ्या गाडीकडे बघतच बोलतो. इकडे गाडीत मात्र नीरव शांतता होती. तर ते ग जिल्हाधिकारी कार्यालय जेमतेम अर्ध्या तासाचं अंतरावर होतं. पण ते अर्ध्या तासात अंतर पण अनिलसाठी खतरे की घंटी वाजत होतं वाटत होतं. तो दामिनी दामिनीला आणायला तर गेला होता आनंदात, पण आता गाडीत बसल्यापासून ती ती तिची त्याच्यावर रोखलेली नजर, अनिल काळीज जणू गोठून गेलं होतं. ओके सॉरी, तुला भेटायची इच्छा झाली म्हणून आलो होतो, तर त्याने मला अडवलं. म्हणत होता की मी तुला भेटू शकत नाही म्हणून थोडं भडकलो त्याच्यावर. अनिल डोळ्यांवरील गॉगल उतरवत बारीक आवाजात बोलतो. हो, काय चाललंय तुमचं? कशासाठी केलं तुम्ही हे सगळं? दामिनी आता त्याला शांततेत विचारू लागते, पण तिचा आवाज बराच सिरियस झाला होता. सांगितलं ना तुला, तर तुला भेटू देत नव्हता म्हणून होतो. अनिलचं भोळं उत्तर. ती नक्की कशाबद्दल विचारत आहे हे त्याला पण समजलं होतं, पण तो आता पण टाळायचा प्रयत्न करत होता. त्याचं उत्तर ऐकून मात्र दामिनी एक मिनिट त्याच्याकडे बघतच राहते, तेही आश्चर्याने, आणि नंतर तिची नजर फिरवून घेते. ती आता सरळ त्याला दुर्लक्ष करत होती. बोलायचं तर लांब, तर बघत पण नव्हती त्याच्याकडे. तो शेर तर ती पण त्याच्या शेरणीचं. तिने पण तिचं ब्रह्मास्त्र बाहेर काढलं होतं, रुसून बसायचं. आता तिचा अबोला म्हणजे अनिलचा जीव वर खाली व्हायला लागला होता.
तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून केलं सगळं. दोन मिनिटांनी तिचा रुबाब सहन न होऊन तो स्वतःच बोलायला लागतो. तशी दामिनी हलकीच गालात हसते. हे असं सरप्राईज? यासाठी काय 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 केलं? कुठे कुठे फिरलात सगळं माहीत आहे मला. काय गरज होती तुम्हाला नसतं धाडस करायची? कसं वाटतं हे स्वार्थी असल्यासारखं? तुम्हाला आधीच माहिती होतं ना माझी पोस्टिंग आपल्या जिल्ह्यात होणार आहे? मग एवढं पुरेसं नव्हतं का? तुम्ही तर डिरेक्ट ऑफिसचं आपल्या तालुक्यात उभं केलं. काय म्हणावं आता तुम्हाला? बरं ते पण ठीक आहे. मुद्दाम तुम्ही उद्घाटनाचा घाट घातला ना? मुद्दाम राधानगरी गावात दिवंडी दिली हो की नाही? हे बॅनर काय काय गरज होती का याची? दामिनी आता चांगलीच तापली होती. गाडीत तिचा आवाज पण चढला होता. तिचा चढलेला आवाज बघून शेवटी अनिल गाडी एका साईडला लावतो. गाडी थांबताच दामिनी गाडीतून खाली उतरते आणि गाडीला टेकून उभी राहते. तिला बघून अनिल पण तिच्या जवळ जाऊन उभा राहतो. ते असंच त्या गावातील माणसं पण तर आपलीच आहेत ना, म्हणून बोलाय बोलावलं, त्यात एवढं काय? अनिल बोलत असतोच की दामिनी त्याच्याकडे बघते. तुम्ही का जाणून बुजून दुश्मनी ओढवून घेताय आहे? तुम्ही जेवढं हलक्यात घेताय त्यांना तेवढं शांत नाही येत ते. खूप वाईट आहेत. किती वेळा एकच एक गोष्ट सांगायची आहे मी तुम्हाला. तुम्हाला ऐकायचंच नाहीये माझं. ठरवलंच आहे का तुम्ही? दामिनी आता काहीशा न नाराजीत त्याला बोलते. त्याला पण आडवत आड आवडत नाही तिला एवढं नाराज झालेलं बघून. मला त्या लोकांची सावली पण पडू द्यायची नाही आता माझ्या संसारावर. प्लीज नको त्या लोकांचा लोकांच्या नजरा आता परत आपल्यावर. माणुसकी नाहीये त्यांच्याकडे. झालं तेवढं खूप झालं. नको त्यांचं वैर. मला त्यांच्याशी कोणतंच नातं ठेवायचं नाहीये. मी हात जोडते तुमच्या पुढे. आता परत त्यांना डिवचायला जाऊ नका, तर त्यांचा वार दिसून येणार नाही. प्लीज. दामिनीच्या मनात सदाशिवराव आणि फुलाबाईबद्दल जी भीती घर करून गेली होती ती भीती काही केल्या तिच्या मनातून जात नव्हती. तर ती भीती हतबल झालेलं बघून अनिलला कुठेतरी तिची ही गोष्ट खटकली होती. पण तिची भीती ही तो जाणून होता.
तिने जे भोगलं होतं त्यावरून साहजिक होतं की तिची भीती एवढ्या सहज बाहेर पडणार नव्हती. ठीक आहे, इथून पुढे नाही जाणार त्यांच्या वाट्याला, पण जर परत त्यांनी तुला त्रास होईल असं काही केलं तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. अनिल तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत पकडून बोलतो. घ्या माझी शपथ घ्या. दामिनी भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत बोलते. तर आता अनिल सुद्धा त्याची तिची शपथ तिच्या समोर घेतो. तुझी शपथ. क्षणभर तिच्या डोळ्यात बघत तो पण तिला वचन देऊन टाकतो. पण त्याचं हेच उत्तर, हेच वचन किती मोठ्या संकटात आगमन संकटाचं आगमन त्यांच्या आयुष्यात घेऊन येणार होतं याची तुझभर कल्पना पण नव्हती त्याला. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.